काय सोंग घेत नाही मी दाडी लावायचं हे हुडी घालून हे <laughs> तर काहीच नाही आम्ही सोन घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथे जाऊन हुकुमशहाला भेटलो अरे आम्ही पण शेती करतो आम्ही पण शेतकरी आम्ही एसटी बैलगाडी फिरत नाही हेलिकॉप्टरने फिरतो हेलिकॉप्टरने हो भंगार झाल्या त्या एसट्या आणि यांना लाजा बी नाही वाटत त्याच्यावर फोटो टाकतात असं एक काम करा आपल्याला काय हो हो म्हणायचं निघून जायचं बोला माईक चालू काय जाऊ द्या टक्के तेहतीस टक्के मी काय एकटा खातो का जे खातो ते तुम्हाला पण देतो ना टक्के मतांचा आशीर्वाद द्या आणि मत नाही दिली तर पैसे परत घेणार करोड लोकांक याची लाच पण वाटत नाही वर छाती कडून सांगतो आम्ही बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा तुता असं बोलते सगळं तुझ्यावरच रेप झालाय आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू पण गाईवर अत्याचार झालेला आम्ही पेटून मुजरा महाराज काय मुजरा महाराज मुळ तुम्ही हे असे चाय बिस्कुट आले पत्रकार चॅनल तुम्ही कडेवर घेऊन फिरता लोकांना कळलेले इकडे महाराज मी आहे मी मुख्य आहे आपण मी उपमुख्य आहे आणि तुम्ही आम्ही आयुष्यभर उपमुख्यच पण आता कळलं लोकांना आवडते तुम्ही आईशवर उपमुख्य काय बोलता आता तुम्ही अर्धे उपमुख्य अरे बाबा नो भांडू नका तुमच्या आप आपसातले वाद हे आपसात ठेवायचे लोकांसमोर मैत्री असं दाखवा यांच्याशी माझी मैत्री अरे अरे असं नसतं मग मैत्रीच राजकारणात सोंग घ्यायचं अरे सोंग घेण्यात आम्ही पटा येतेच आम्ही सोंग घेतले रात्री झाली अक्क सरकार पाडले काय सोंग घेत नाही मी दाढी लावायचं हे उडी घालून यायचे हे तर काहीच नाही आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथे जाऊन हुकूम शहाला भेटलो आ? तुम्हाला सांगतो <laughs> शहानी कुदकुल्या गेल्या नाही हो आमचं हे सोंग आमच्या काकांना पण नाही कळलं त्या ठिकाणी दादा तुम्हाला खरंच असं वाटतं की काकांना तुमचं हे सोंग कळलं नसेल काका ना यांचं सोंग कळलं असणार पण आपल्याला काही कळत नाही असं काकांनी सोंग घेतलं असणार आणि हे सोंग जात पार्टी भेर जाऊ हो दे म्हणून काढलं असणार काय बोलतोय बघा मित्र हो यांच्या काकांची पावर ही अख्या जगाला कळली पण दुर्दैव त्यांच्या पुतण्याला कळली नाही आणि म्हणूनच म्हणूनच लोकसभेमध्ये यांची उमेदवारी तुम्हाला नाही पडली लोकसभेला आपला स्ट्राईक रेट चांगला आहे हा असं स्ट्राईक रेट तुम्हाला माहिती आहे तुमच्या पक्षात जेवढे उमेदवार निवडून आले अरे त्याच्या पेक्षा अर्धे उमेदवार तुम्ही दुसऱ्याच्या पक्षातून पळवून आणलेले बोलतोय केस करा, केस करा करा केस केस करा केस करा करा आम्ही पोलिसांना सांगा एफ आय आर करायला आमच्या पोलिसांना सांगून तुम्हाला आठ टाकू नका सांगू तुमच्या पोलिसांचं कौतुक यांच्या मतदारसंघातले पोलीस चौकीमध्ये पते खेळत बसतात हे काय नाही यांच्या पोलीस आमच्या नेत्यांच्या गाड्या होतात गाड्या <laughs> यांच्या मतदारसंघातले ने नेते पोलीस चौकीमध्ये महिलांना मारहाण करतात त्या ठिकाणी अरे मारहाण काहीच नाही यांचे नेते यांच्या पोलिसांच्या पोलीस स्टेशन मध्ये आमच्या नेत्या डायरेक्ट गोळ्या झाडतात आमच्या पोलिसांनी बदलापूरच्या त्या आरोपीला एन्काउंटर केला बर आणि बाकी आरोपी जे फरार आहेत त्यांना कधी पकडणार आहे तुमच्या पोलीस त्या यांचा पॅटर्नच वेगळा आहे नाही नाही ते आपल्याच माणसांना आम्ही कसे पकडणार याचा पॅटर्नच वेगळा आहे हे जे तुमचे धंदे आहे ना ते लोका ना ओ, आता लोकांना कळायला लागले हो आणि आता हेच लोक तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी निवडणुकीची वाट पाहत हे हाच स्ट्राईक रेट आहे हा स्ट्राईक रेट हा आहे ना हा सर्वे तुझ्याकडे ठेवायचा चुली घालायचा खऱ्या सर्व म्हणजे असच दाखवायचं की महायुती आघाडीवर आहे कळलं आम्ही दाखवू तुम्ही म्हणाल ते करू आम्ही पण लोकांना खरं वाटलं पाहिजे ना बरोबर आहे कारण लोकांना तुमची खरी लायकी कळलेली ओरडते माझ्यावर असा ओरडलास ना तर आमच्या पोलिसांना सांगून तुला आठ टाकेल मालकाला सांगून कामा काउन टाकू मी नाही घाबरत लेखरा बाळावाले ज्यांना कुटुंब असतं ते तुम्हाला घाबरत असतील पण एक गोष्ट लक्षात ठेवा पत्रकार ज्या दिवशी त्यांचा खरा धर्म पाळतील ना तर तुम्हाला उघड नागड केल्याशिवाय राहणार नाही अरे काय सांगतोय उघड्या नागड्याच सरकार आहे काय बोलतोय खऱ्या पत्रकाराने आपल्याला कधीच उघड आगडे केले आणि सोन्यात तू पण ते करतो अरे हे आपलं सरकार आहे आपलं असं हे आपलं सरकार आहे अरे जरा या भ्रमातून बाहेर पडा आणि या तळागाळातल्या गोर गरिबांना जाऊन विचारा त्यांना वाटतय का हे सरकार आपलंय ले, ले बोला तू आपण बाहेर कसं पडणार हे बघा तो बोललाय ते बरोबर आहे बाहेर पडायचं लोकांना भेटायचं ते काय म्हणतात ते बघायचं तशा जागा वाटून घ्यायच्या हे बघा शेतकरी जोडप येते त्यांच्या सुरुवात करूया हा। शाहीर शेतकऱ्यांना घेऊन या बा हे बाबा काय करू ये काय जीव देतो रे तू जीव देशील आम्ही मरू आम्ही इलेक्शन हारू इलेक्शन हारू ना आम्ही हळू बोला मोठ्यानं एवढं खरं बोलायचं नसतं खोटं बोलायचं रेटून बोलायचं यांच्या दिल्लीच्या मला काही सांगतात दोस्त झुड बोलो बार बार झुड बोलो हजार बार झुड बोलो तुम्हाला तर चांगलं येतं तसं बोलता कसं बोल ऐका हे सोन्या अरे कशाला देतो तू आहे राजा, राजा अरे मी फक्त नावाचा राजा आहे खरा राजा तू आहेस तू मतदार राजा आहेस बळी राजा आहे राजा राजा म्हणून पर वाजवला तुम्ही आमचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही करणार त्यासाठी सरकार आपल्या दारी आलंय सरकार आपल्या दारी आले सरकार दारी आले पण नक्की सरकार कुणाचं आमचं सरकार आहे नाही नाही आमचं सरकार आमचं सरकार आहे नाही हे बघा मी मुख्य आहे मी उपमुख्य आहे आणि हे आम्ही आयुष्यभर उपमुख्यच बर झालं तुम्ही आलात का का मारते आता नाही मग माझं नाही यांचं सरकार माझं मी तर नवीन आहे यांचंच आहे बाबा साहेब आम्हाला माहिती कोणाचं सरकार आहे ते मग बोला काय पाहिजे तुम्हाला लग्न करून द्या लग्न करून देऊ हा मग यांचं काही लोणचं घालणार बाबा ला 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 अरे बाबा हे असताना कशाला तुला दुसरी बायको पाहिजे रे अरे बाबा नो ते त्या लग्नाचं नाही बोलत आहे तो त्याच्या मुलाच्या लग्नाचं बोलतोय का शेतकरी आहे ना करिअर नाही बिचारायला कोणी मुलगीच देत नाही असं लोकांना वाटत कारण तुम्ही पारंपरिक शेती करता जुन्या पद्धतीने नांगर देता एसटी टी तुम्ही फिरता अरे आम्ही पण शेती करतो आम्ही पण शेतकरी हो ना आम्ही एसटीने ने फिरत नाही हेलिकॉप्टरने फिरतोय हॅलिकॉप्टरनी टप करून असं शेतामध्ये हेलिपॅड बांधले असतं तिथे हॅलीपॅड आमचं उतरतं तिथून उतरतो आणि अॅटुकमॅटुक गाडीत अॅटिक मेटूक गाडीत बसतो आम्ही काय शेती पिकले काय कापूस पिकलाय काय ऊस पिकलाय काय कांदा पिकलाय अशी कॉर्पोरेट शेती करा कळला आणि पांढरे कपडे घालायचे बांधावर उभं राहायचं उदळ फावडा हातात घ्यायचा आणि फोटो काढायचा आणि सोशल मीडियावर टाकायचं आणि वर टॅग लाईन टाकायची हे शेतकऱ्याचं सरकार आहे खाली कमेंट बी वाचत जा नको नको त्या शिव्या घालतात लोक त्या ठिकाणी <laughs> अरे आपलं कर्तृत्व तसं आहे ना उगाच नाही लोक शिव्या खाल हे काय नाही मला तर केवढे शिव्या घालतात त्या ठिकाणी जास्त शिव्या मला जास्त मला तर सवय झाली तुम्ही शेतकऱ्यांना काय देतात ते सांगा आधी काय देता म्हणजे वर्षा अखेरी सहा हजार रुपये पण पीक विमाच्या अठरा हजार परत घेऊन जातात त्याच काय आणि त्यातला उरलेलं बारा हजार रुपये कुठे जातात कुठे म्हणजे यांना विचार चार एक हजार चार दोन आठ चार बारा वाट समांतर असतो <laughs> मापात पाप नाही करत आम्ही हो खतावर जी टी कृषी अवजारावर पण जी जीएसटी लावतोय एवढी टी घेता त्याबद्दल एक एसटी धार देता का हो भंगार झाल्या त्या आणि यांना लाजा भी नाही वाटत त्याच्यावर फोटो टाकला असं काय बोलताय मागच्या भाषणात असंच बोललो मागच्या वेळी आमच्या विरोधात होता आज आमच्या बरोबर आहे तुम्ही नाही लक्षात राहत माझ्या भंजाळले ते भंजाळले दमला असाल तुम्ही तर एक काम करा आम्हाला परत निवडून द्या आम्ही तुमच्यासाठी नवीन योजना आणू आम्हाला तुमच्या नवीन योजना नको बरं बरं झालं नाही तुमचं सरकार पण नको अजून बरं काय बोलतोय मग कोणाचं सरकार पाहिजे तुला ह्या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे शेतकरी गेले म्हणजे महाराष्ट्र गेला आता झाले शेतकरी शाणे झाले आता काय करायचं हा तुम्ही काळजी करू नका हा आपण आता तरुणांना वेड बनवायचं काय येड्या डोक्याचा माणूस आहे बघा आयडिया डोक्याच काय सुद्धा बरोबर आहे तरुणांना येड केली की महाराष्ट्र आपला शाहीर तरुणांना घेऊन या बाहेर पुरी पुरी अरे झारा आणि कढई घेऊन या कशाला ते म्हणतात पुरी करा हो पुण्या मागे पुरी करा अरे देवा मागण्या मागणार मग एक काम करा आपल्याला काय हो हो म्हणायचं निघून जायचं हळू बोला माईक चालू तुम्हाला सगळं काही देणार तुम्हाला बिजी करणार ए त्रिशूळ मागवा त्रिशूळ तलवार मागवा यांच्या हातात द्या झेंडे घ्या उपरणी घाला मिरवणूक काढायची आणि प्रार्थनास्थळ दिसलं दिसलं गेलं का धिंगाणा सुरू करायचा कळलं असा त्यापेक्षा हाताला कामा द्या नोकऱ्या द्या तुमचं राज्य आल्यापासून ज्या भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या सचिवालयात भरती करा अहो तुमच्या मालकानं बांधले ना शौचालय ह्याला भरती करा तिकडं सचिवालय वेगळं शौचालय वेगळे असं एक लक्षात नाही राहत तेच तेच यांनी दिवाळीला पहाटे पहाटे लावणी नाचवली होती हु? विचारा गौतमीला हा गौतमी पाटील आलं का या या गौतमीला ला तुम्हाला माहित नाही एकशा घ्या तरुणांना नाच गाण्यात लावण्या बिवण्यामध्ये गुंगवलं की तरुण गुंगवून जातात त्यांना नोकरी सुचत नाही भरती सुचत नाही शिक्षण सुचत नाही कळलं मागण्या मिळणार काय सुचत नाही रंगून जायचं काम धंदे त्या काही जायचे एवढी वर्ष मागत काय पब्लिक ना बघा जे काय झाला पाहिजे इव्हेंट वाला सरकारून पंढरपूर पर्यंत समृद्धी हायवे बांधून टाकू का, काय करताय काय हायवे बांधायचा कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे ला। <laughs> ना तर लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा जरा आपलं तेहतीस टक्क्याच काय जाऊ द्या टक्के तेहतीस टक्के मी काय एकटा खातो का जे खातो ते तुम्हाला पण देतो ना अकरा अकरा टक्के तसं नाहीये आपण पण ज्याला त्याला देतो म्हणून जो तो आपल्याकडे येतो हा पण आम्ही तसं नाहीये आम्ही त्याला धमकावतो म्हणून तो आपल्याकडे येतो हा बरोबर हे असं वरवरचं कमिशन खाता ना म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडतात मग त्याला काही जीवन लाव बोलतो रस्त्याला भेगा हे तुम्ही भ्रष्टाचार करताना म्हणून तुम्ही बांधलेल्या बोगद्यामध्ये पाणी साचत म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडतात आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छत कोसळतात लाखो करोड रुपये खर्च करून तुम्ही ते संसद भवन बांधलं ते पावसात घडतं खाली बादल्या लावतो ना अरे सांगतो वाटत संसद्याचं अरे काल परवा काल परवा पुण्याच्या रस्त्यात नगरपालिकेचा अख्खा ट्रक गेला मध्ये मग कोणाला जम नेहरूंना पण जमलं नव्हतं त्यांना देशाचा स्वर्ग करायचा होता आम्ही नरक करून दाखवला की नाही आता तुम्हाला सगळ्यांना आम्ही पातळात देऊन जाणार आहे यांना लादा पण वाटत नाही नाहीच वाटणार तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही या बघ तो वाऱ्याच्या वेगाने पडला आहे मी माफी मागतो मी माफी मागतो माफी मागताय तुमचं तुम्ही बघून घ्या बघा आम्ही पण माफी मागतो माफी मागा नाही नाही मी नाही माफी मागणार यांच्या दिल्लीच्या दिल्लीच्या मालकाने माफी मागितली त्या समाधान मानून घ्या तुमच्या दिल्लीच्या मालकाने काय तोंड वर करून माफी मागितली आख्या जगाने बघितलंय आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र माफी मागितली ना त्या समाधान मानायचं कळलं आणि उभा ज्या मुद्द्याचं राजकारण करू नका आता हे सगळ्या बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं स्वतः किती खाल्लं हे सांगा ते नाही सांगणार ते कारण ते जनतेला कळेल ना अहो आम्ही महाराजांचे मावळे आहोत महाराजांचा पुतळा पडला म्हणून आम्ही साधा बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं राजकारण तुम्ही अग्पा तुम्ही इतकी वर्ष राज मंदिराचं राजकारण केलं लोकांना कळले काहीतरी दुसरा उपाय करावा लागेल हा एक कामा मी बघतो ब्रह्मास्त्र काढतो बाई पुढे या या पुढे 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 बघा ताई आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार का ओ, का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली लाडकी बहीण हो मग आमचं काय तुम्हाला आठ हजार रुपये देणार का तू आमचा लाडका भाऊ आहे काय अहो नवरा बायकोला बहीण भाऊ म्हणून टाकला तुम्ही यायला लक्ष तर झालं नाही बहीण भाऊ <laughs> चल बनते पुढे तुम, तुम्हाला दीड हजार रुपये दर, दर महिन्याला फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या आणि मत नाही दिली तर पैसे परत घेणार काय बोलतोय तुम्ही तुमचे नेते बोलते त्यांना आवरा तुम्ही काळजी करू नका जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपये दर महिन्यात मिळणार हो तुम्हाला पिठाचा भाव माहितीये मिठाचा भाव माहितीये गोडतला भाव माहिती आहे माहिती आहे गोडतलाचा भाव ए परवापासून चाळीस रुपये वाढले ना नाही ते आम्हीच वाढवलं कारण दीड हजार ते ना खोबऱ्या जेवण पन्नास रुपये वाढले हळूहळू एक एक पैसे वाढतील ते आले की त्यात तुम्हाला दीड रुपये देणार तुमच्यात घेणार तुम्हाला देणार पण दीड हजार देणार तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभरात रेशनिंग तरी येतं का हो। माणसांनी खायचं काय फुकडचं धान्य यांचे नेते देतात ना दिल्लीचे मालक मित्र असोड लोकांना मोफत का धान्य देते हा मोफत का धान्य याची लाच पण वाटत नाही वर छीकडून सांगतो आम्ही पण दीड हजार रुपये त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या मान सन्मान द्या न्याय द्या उदगीर मध्ये नऊ वर्षाच्या चिबुर्डीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा शाळेतील पाचवीच्या फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार ते सांगा वसई मध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं तिला काय न्याय दिला ते सांगा उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा वरळी मध्ये महागडे गाडीने त्या नाकवता गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी देणार ते कोल्हापूर मध्ये पुतणी अत्याचार करणारा त्या नरा बकाला अजून अटक का केली नाही ते सांगा बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा तू तर असं बोलते तुझ्यावरच रेप झालाय लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना आणि ह्याच तोंडाने इतकं खाली बोलता याची तुम्हाला शरम नाही वाटत बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता आव ऐकणाऱ्याला लाज वाटेल तुम्हाला लाज नाही वाटत तुमचा रक्ता नाही खवळा एवढं सगळं घडून एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कस बसू शकता हे बघा आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू पण अत्याचार आम्ही पेटून उठू बसा की गप खाली बघितला ताया बहिणींना आपल्या आब्रूचं राजकारण करणार आहे ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून काय आमचा हात पार करूया आणि आया बहिणींचं सरकार आणूया तरुणांचं सरकार आणूया शेतकऱ्यांच सरकार आणूया शिवस्वराज्य आणूया काय बोलत आता त्या आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला कळलं का महाराष्ट्र गेला आपल्या हातून आता काय करणार आमचे मोठे मालक म्हणतात ना मित्र अच्छे दिन